नमस्कार, मी गिरीश स्वामी तुमचं आजच्या भागात मनापासून स्वागत करतो. एका वधूचाच बायोडाटा मी परत एकदा घेऊन आलेलो आहे. कमी शिक्षित वधू आहेत, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला माहिती आहे की आपण कमी शिक्षित मुलावरती काम करतोय कंटिन्युअसली. मी कमी शिक्षित मुलींचे भरपूर स्थळ मी आतापर्यंत टाकले, त्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता किंवा मी ग्रुपमध्ये पण भरपूर स्थळ टाकतो. लक्षात ठेवा, ग्रुपवरची स्थळ इकडे नसतात चॅनलवरती. तर तुम्हाला ती स्थळ जर पाहिजे असतील ग्रुपमधली, जी की नाव नोंदणी झाल्यावर तुम्हाला ते मिळतात, आपण तुम्हाला एक प्रायव्हेट ग्रुपमध्ये ऍड करतो केंद्राच्या, त्या ठिकाणी ती स्थळ तुम्हाला रेग्युलर बेसिसवर मिळतात बरं का, हे लक्षात घ्या. आणि ती स्थळ खात्रीशीर आणि कन्फर्म असतात, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. तुम्हाला काय करायचंय, सिम्पली कॉल लावायचा आहे. जर तुम्ही लग्नाबाबतीत जर सिरियस असाल तरच कॉल लावा, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. नंबर नवीन ऍड झालेला तुम्हाला माहितीच, बघा या ठिकाणी डिस्प्ले होत असेल, हे दोनच नंबर आहेत व्हॉट्सअपचे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी तुम्हाला कॉल लावायचा, बायोडाटा फोटो पाठवायचा आहे सुरुवातीला, आणि नंतर त्या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती येऊन जाईल. तुम्ही त्या ठिकाणी बोलू पण शकता कॉल करून, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर आज जो बायोडाटा मी आणलेला आहे तो बायोडाटा तुम्हाला लिहून पण घ्यायचा आहे. मी बायोडाटा वाचतो. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा शीतल दळवी, जन्मतारीख 30/11/1978 आहे, जात 96 कोळी आहे, उंची 5 फूट 2 इंच आहे, रंग गोरा आहे. वैवाहिक स्थिती जर बघितलं तर या वधू विधवा आहेत बरं का. अपत्यांना एक मुलगा आहे बघा. शिक्षण 12वी आहे आणि जॉब ते बघा CSC centre मध्ये करतात. ऍक्च्युली कमाऊ वधू आहेत या. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा यांच्या कुटुंबामध्ये आई वडील असतात, त्यांना दोन बहिणी आहेत. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर मुंबईतील आहेत. बघा त्यांच्या अपेक्षा जर बघितल्या तर बघा त्यांना जातीय किंवा आंतरजातीय कुठलंही स्थळ त्यांना चालेल, म्हणजे जातीचं बंधन नाही हे महत्वाचं आहे. आणि त्यांना कुठलाही जिल्हा चालेल, म्हणजे म्हणजे जिल्ह्याचंही काही बंधन नाहीये. अपत्य स्वीकारण्याची तयारी पण आहे त्यांची, पण त्यांचा मुलगा पण समोरच्या वराला म्हणजे ऍक्सेप्ट असला पाहिजे, स्वीकारणारा वर त्यांना पाहिजे. आणि चांगला व सुस्वभावी वर पाहिजे, वराचा स्वभाव चांगला पाहिजे व वेल सेटल वर पाहिजे, हे तेवढंच महत्वाचं आहे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा. काही तुम्हाला आणखी या वधूबद्दल विचारायचं असेल तर तुम्ही कॉल पण करू शकता केंद्रामध्ये. यासारखे दुसरे पण स्थळ तुम्हाला पाहिजे असतील तर केंद्रात नक्की कॉल लावून नाव नोंदणी पण करा, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. तर बस आजच्या या व्हिडिओ मी थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.